चंपाषष्ठी विशेष मल्हारी सप्तशती श्री समृद्धी अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री मल्हारी मार्तंडाय नमः. श्री ग्रामदैवताय नमः. श्री मल्हारी मार्तंड कथा कैसी गुंफू याची कविता. श्री स्वामी समर्थ तुम्ही आता द्यावी मती या निज भक्ता. मल्ल दैत्य त्रासिले देव ब्राह्मण करण्यात याचे रक्षण साक्षात शिव झाले सज्ज जाण. कथा सुरस त्या युद्धाची मल्ल सांगे सुबुद्धी प्रधानास. यंत्र देतो मी सिद्ध करून ते स्तंभाखाली ठेविजे नेऊन. भंग होईल शत्रू सैन्याचा मग सांगे सुबुद्धीस. पाठवा कोणीतरी शिष्टाईस बोधून महादेवास इंद्रास. मगच आपण कार्य साधू. प्रधाने योजिले दैत्य शरभानन. बहु गौरविला वस्त्रालंकार देऊन अति आनंदे तो शिबिकेत बैसून. देवेंद्र सभेत पोचला. शरभानन बोले मधुर वचन. तुम्ही ऐसे शिवाशी घेऊन झाला सज्ज युद्धास संपूर्ण. हे उचित नसे तुम्हासी मल्लसुरांचे तुमचे सौरास्य. यथाक्रम चालिता नित्य तुमचा स्नेह जाणूनी दैत्य पाठविले तुम्हासी बोधावया. इंद्र म्हणे हे अमरावतीचे राज्य करीतो शिव कृपे करूनच मी. शिव आज्ञेने झालो युद्धास सज्ज शिक्षा देई शिव मज. मग इंद्र म्हणे ऐका एक विचार तुम्हीच जावे शिवापाशी सत्वर. तुम्हीच बोधून तो त्रिपुहर सौम्य करावे बुद्धिमंता. मग इंद्र आणि शरभानन आले शिवसभेसी त्वरे करून. दैत्यमतिमान शिवास वंदून कर जोडून शिवस्तुती करी. मग म्हणे आला कैलास सोडून का आलासी युद्धा लागून. याचे ऐसे कोणते कारण न दिसे मज स्वामिया. शिव म्हणे शरभानन लागून अरे मल्ल महाखळ दुर्जन. त्रेने त्रासिले गाई ब्राह्मण शिक्षा लाविन मी त्यासी. आलाशी तू शिष्टाईशी जाऊनी सांग मल्लासी. प्राण वाचवा विचार असे चित्ती तरी रसातळी जाऊन राहावे. जरी तुझे हे नसे मान्य तरी यावे युद्धास सैन्य. हा त्रिशूळ स्मरिणी घेऊन प्राण याती संचय नसेजी. शरभाननी येई परतुनी सांगे वृत्तांत मल्ला लागुनी. म्हणे बोधिले मी इंद्रा लागुनी परिशिवाचा दुराग्रह बहु असे. ऐकोणी मल्ल बहु हास्य करी म्हणे सुबुद्धी विचार करी. इंद्रासी जो जीवे रमी मारी ऐसा देवेंद्र योजावा. प्रधाने योजिले निर्जर ध्वसी यासी मल्ले सभेत बोलावून यासी. वस्त्रालंकार बहु सन्मानिले त्यासी निघाला निर्जर द्वंद्व युद्धासी. देवेंद्र जाणले सर्व व्रत त्वरेने आला तो शिवसभेत. मने परम खळ हा दैत्य युद्धी परम कुशल न मायावी. शिव मग मने वज्रपाणी तू जाऊनी समरांगणी. पापी दैत्याशी युद्ध करुनी जीवे मारून टाकीजे.
इंद्र म्हणे मज आज्ञा प्रमाण परी रणस्तंभा भातळी यंत्र ठेवून दैत्य टाकिली रणभूमी मारून यासी काही उपाय करावा. शिवे त्वरे पाठविला कालाग्नी रुद्र स्तंभ रक्षक मारिले त्वरित. स्तंभ उपटून यंत्र काढिले आणिले त्वरे शिवापाशी. इंद्र शिवास करी नमन तीन प्रदक्षिणा शिवासी घालून रणभूमीस आला तो सैन्य दोन्ही सैन्य मिळाली. रथासी मग रथ भिडले एकमेकासवे युद्ध करू लागले. सारथी सारथी यांसी ते वेळे युद्ध दारुण जाहले. इंद्रधनुष्य टणकारुनी दैत्य सैन्य मारिले दारुणी. निर्जर ध्वंसीने अवलोकुनी रथ लोटी तो इंद्रावरी. धनुष्यास बाण लावूनी शतबाणी तोडिला पाकशासन. इंद्र ते बाण खडगे करुनी तोडिता झाला निजबळे. हे पाहुणी दैत्य क्षोभला तीक्ष्ण बाण घेई तो वेळा. हृदय विंधून नगरीला मूर्छित केले क्षण मात्रे. दैत्य परम वीर्यवान त्वरेने करी शरसंधान. सकळ देवदैन्य खेळून बाणी करुणे टाकिले त्याने. इंद्र बसे मूर्छा सावरून तव दिसतसे देवसैन्य म्लान. मग इंद्राने अग्नि अस्त्र जपून दैत्यावरी टाकिले. निर्जर ध्वंसीने टाकिले प्रजनास्त्र शस्त्रास्त्री युद्धभूत. तोच ज्वालामुख पापराशी दैत्य धावूनी आला युद्धासी. अग्नी सूर्य चंद्र नक्षत्रे आली युद्ध घनघोर करू लागली. वरुणही धावला रणामाजी अमरांतके पाश तोडिला त्याचा. इंद्रधनुष्य घेऊन करी हृदयी स्मरे त्रिपुरारी. पंचशरी तो निर्जारी हृदया माझी वंदिली तेने. इंद्रासी झाला जय प्राप्त परी नसे संतोष त्याच्या मनात. देवसैन्य रणी निमाले बहुत शिवांसी सांगे तो वर्तमान. तेव्हा शिवे कृपाळ होऊन अमृत संजीवनी मंत्र जपून रणी निमलेले देव संपूर्ण ते उठविले क्षण मात्रे. हर्ष होणी उमापती स्वर्गातून देव पुष्पे वर्षिती. मार्तंडावरी भंडारा उधळीती नैवेद्यादी अर्पिती उपचार. तोषविती सर्व भैरवाला गुण एळकोट एळकोटी शब्दे करुण गर्जती एकत्र उल्हासे करुण जय वाद्य वाजवी ती बहुत. मल्लासुर चिंतातूर झाला म्हणे देवास जय झाला. प्रधान म्हणे मल्लासुराला युद्धी जय पराजय होतसे. तेने मनी दैत्य बोलावून मग तिघे एकत्र बैसून विचार करीती युद्धा लागून मणी म्हणे मी जाईरणी. मल्ल सभेत येऊनी बैसला बोलाविले सकळ सैनिकांना. म्हणे माझा रथ आणा पहिला जाईन मीच युद्धासी. सेनापती खडग द्रष्ट विख्यात म्हणे मी जाईन युद्धास. देव उत्साह करीती बहुत त्यासी मारीन मिरणी. तेणे मल्ल संतोषला म्हणी त्याची बहुस्तुती करुणी गौरविले त्यास वस्त्र अलंकाराणी तांबूल देऊनी पाठविला. व्रत ऐकोणी इंद्र आला शिवसभेत म्हणे मल्ल सेनापती ये युद्धास.
हा दैत्य परम पापनाशी असत, शोधुनी मारी गोब्राह्मणासी. ऐकोणी हसुनी बोले शूलपाणी, असावे निर्भय वज्रपाणी. हा षडानन जाऊनी रणी विजयी होऊन येईल की. मार्तंड भैरवाची आज्ञा ऐकून निघाला षडानन सैन्य घेऊनी. मयुरावर स्वय घेऊनी आरोहण, ऋषी त्यासी आशीर्वाद देती. दोन्ही सैन्याशी समुदृष्टी होता पाहुणी मग दुर्जटी. भस्म मंत्रुणी एक मुष्टी दैत्य सैन्यावरी टाकतसे. या भस्म प्रभावाने करुण दैत्य हृदयी भय संचारून. युद्ध उत्साह गेला भंगुण क्षणामाजी तयवेळी. दैत्य सेनापती प्रतापवंत रणपंडित असे विख्यात. म्हणे सकळ कुमार बाळे बहुत, हे मजसी काय युद्ध करती. दैत्य सेनापती हसून बोलत असे, तुम्ही युद्धासी आला कैसे? मजवरी सैन्यासी गरज नसे, एकटाच मी युद्ध करीन. तुझा बाप बहुत पिसा, मुलास तुला पाठवी युद्धाया. लज्जा कशी नाही म्हणी त्याच्या, तुझ मी प्राणदान देतसे. जाऊनी सांग तुझे बापासी, म्हणे इंद्रास पाठवा युद्धासी. नाही तरी तुम्ही जाऊन स्वतःची युद्ध करावे निजबळे. षण्मुख मणी अति कोपला, म्हणे मी तुझा आतंक पामरा. शरमजसी केवळ तृणभारा, सावध होनी युद्ध करी. मग षण्मुखे त्वरित करुणी अष्ट्रिद्रष्ट विधिंदला सहस्त्र बाणी. दैत्य बाण येता क्षणी खडगे करुणी तो तोडीतसे. षण्मुखे दैत्याचा सारिथी मारिला, ध्वज त्याचा तोडूनी टाकीला. दैत्यसैनी थोर आकांत झाला, भय सुटले दैत्यसैन्यानी. सैन्य भागले पाहून अतिदृष्टीवीर, युद्ध काळ जो जाणतो थोर. धैर्याचा मेरू तो खरोखर, तेने संहारास्त्र निवारिले. बाणाचा वर्षाव करी स्वामीवरी, मयूर नभी उडवी तारकारी. मयूर आकाशाशी उडता पाहुनी कंठ विधिला तेने मयुराचा. स्वामी दुजा मयुरावर बैसला, दैत्य बाणे करून त्रासिला. दैत्य सेनापती मनी घाबरला, न सुचे काहीच तयासी. मग निर्वाणीचा बाण काढून लाविला धनुष्य त्वरे करुणी. स्वामी विंधिला न लागता क्षण मूर्छा आली स्वामीसी. मुहूर्तावरी सावध होऊन तारकारी, तव सैन्य गेले दिगंतरी. स्वामी विचार करी म्हणी, याचा वध कैसा करावा. तेणे अस्त्रे शक्ती अभिमंत्रिली, शतघंटा विलंबिती आगळी. हृदया ठेवून चंद्रमोळी निजबळे दैत्यावरी टाकिली. हातीची शक्ती गेली सुटून, दैत्य हृदयावरी आदळला जाऊन. दैत्य हृदय गेले विदारून, प्राण गेला दैत्याचा. स्वामीने पाहिले आपुले सैन्य, समग्र निघाले युद्ध करून. मग अमृत संजीवनी मंत्र जपून देवसैन्य समग्र उठविले. स्वामी जयवंत झाला, सर्व देवांनी जय जयकार केला. मयुरावरी स्वामी जाऊनी बैसला, मिरवित आला शिवसभेत. दैत्य सैन्य समस्त पळाले, मल्लास सर्व वर्तमान कळले. मल्ल शोक करी आक्रोशे, प्रधान त्यास समजावी. मल्ल म्हणे गा सुमती, सेनापती युजावा शीघ्र गती. जो असेल तुमच्या चित्ती, मुख्य सैन्य सामर्थ्य संपन्न. मल्ल आज्ञे उल्कामुख निघाला, आज्ञा देई सकळ सैन्याला. मन चला रे जाऊ रणभूमीला, संग्राम करू दुर्घर घोर. उल्कामुख नावे घाबरला पाकशासन, शिवाप्रती येऊन करी नमन. म्हणे उल्कामुख दैत्य पापी परम, युद्धामध्ये परमदुष्ट. शिव गजाननास आज्ञा करी, तू जाऊनी वदावे उल्कामुखास. गणेशे आपले सैन्य सज्ज करून.
भंडारा सत्वर उधळून करी दैवसेने निर्विघ्न. मुखे उच्चारिती जय जयकार, उल्का मुख बोले गणपतीसी. तू कैसा आलासी युद्धासी, बाप तुझा अतितामसी. मुलास पाठवी युद्धा लागून, गणेश वदे पापमती दुर्जना. शिवनिंदा करीसी दुर्जना, शिव ब्रह्मांड गोलाची रचना. क्षण माझी करीत असे, ऐसे गणपतीचे उत्तर ऐकोणी. दैत्य कोपला जैसा प्राणयाग्नी, धनुष्य घेऊनी शतबाणी. गणपती विधीला सत्वर, गणपतीने अतित्वरे करुण. बाण तोडीन लागता क्षण, गणपतीचे युद्ध लागव पाहुण. उल्कामुख हृदय गेले भंगुण, मग दैत्य 20 बाण काढिले. तेने गणाधीशाशी विधिले, रथाचा आख तोडिले ते वेळे. विरती झाला गजानन, गणेश घेऊन धनुष्य बाण. सात बाणी विंदिला दैत्य दुर्जन, रथ दैत्याचा केला पूर्ण चूर्ण. दैत्य पडलासे उलथून, ऐसे उभय बहु करीती युद्ध. गणेश मस्तकी गदा घाली दैत्य, गणेश वज्र मुष्टीवरुणी सत्वर. दैत्य ताडीला हृदयावर, दंत प्रहारे करुणी सत्वर. दैत्य उलतुनी पाडीला धरणीवर, विक्राळ पसरले त्याचे शरीर. गणेश वदिला उल्कामुख दैत्य, दैवसैन्य जरणी माळे. ते गणपतीने संपूर्ण उठविले, जयवाद्य वाजती वेळे. मिरवत आला गणेश शिवसभेत, देवसैनी उत्साह भारी. आनंद करीती शिबिरागारी, सकल म्हणती जय जय त्रिपुरारी. साह्यकारी तू झालासी ऐकोणी शोक करी मल्ल अंती. म्हणे प्रतापहीन झालो आम्ही, उल्कामुखे दैत्यही पडला रणी. काय करून सुचे मजसी. प्रधान म्हणे युद्ध हा वन सोडीजे, संग्रामी शत्रुसी जिंकीजे. कीर्ती हेची धन माणीजे, तुम्हासी काय सांगावे दैत्येंद्रा. तेव्हा कुंतीलोमा दैत्य प्रचंड, हाती घेऊन विशाल दंड. म्हणे दैत्येश्वरा राहे स्वस्थ, रणी देव मी मारीण समस्त. कुंतीलोमा आपुले शिबिर घेऊन, सकल सैन्यासी आज्ञा करून. म्हणे आपापली शस्त्रे घेऊन युद्धालागी चालावे आता. एकोणी व्रत इंद्र शिवसभेत आला, म्हणे कुंतीलोमा रणी आला. या दैत्याने जिंकिले बहुवेळा, यासी युद्धा माझी कोण मारिल. मार्तंड भैरव बोले वज्रधारी, दैत्याचे भय तुझ झाले भारी. हा दैत्य मशक असे निर्धारी, याचा वध जयनंदी करेल. शिवाज्ञा वंदुनी श्री जयनंदी सैन्य सज्ज करी. म्हणे रणी मी कुंतीलोमा मारी, जयनंदी रणी आला असे. कुंतीलोमा आला निज बळे करुण, म्हणे हा पंचपक्वान असे कोण. म्हणे तुची महेश काय म्हणून, नव्हे तर शिवकिंकर. अरे जरी मी तुझ रणी जिंकिले, तरी मम पुरुषार्थ उणे झाले. भक्त एका शिवगणास मारिले, म्हणून वीर मज हसती. अरे युद्धास पाठवी शूलपाणी, यासी युद्ध करीन समरांगणी. जयनंदी क्रोध पावला है कोणी, म्हणे छेदीन तव जीवेसी. जयनंदी म्हणे सावध होई, माझे बाण साही निर्धारी. दैत्य जयनंदीस म्हणे कोणी, मी तर प्रत्यक्ष कृतांत असे. जयनंदी मुष्टीत घेई धनुष्य, काढिले तीक्ष्ण बाण विषपाजित. बाणे हृदयी विध्वंस केला दैत्य परी अमृत कपी दैत्य हृदयी असे. औषधाचे असे वीर्य बहुत वक्षस्थळ झाले पूर्ववत. दैत्य चाप घेतले त्वरित जयनंदी वेधिला दिव्यशरे. जयनंदीने लाघवे करुण बाण तोडिले खडगे करुण. ते पाहुणी दैत्य दुर्जने शतबाणी जयनंदी वंदिला. मग दैत्य मोहानास्त्र चिंतून बाणे योजिले न लागता क्षण. जयनंदीने महेश्वरी अस्त्र मंत्रुण दैत्य विधिला निजबळे. अस्त्राचा असे प्रभाळ भाळी दैत्यास गिळिले वरचे वरी. दैत्य भेदिला पंचाक्षरी कंठनाळ त्याचा छेदिला. दैत्य निचेष्टित धरणी पडला दैत्य सैनी हाहाकार झाला. म्हणती कुंती लोमा रणी पडला झाले आश्चर्य सर्वांसी. तेव्हा कुंती लोमा होऊनी सावध विंदी जयनंदी मारून द्वादश बाण. ते बाण असती परम तीक्ष्ण मूर्छा आली जयनंदीसी. क्षणात जयनंदी मूर्छा सावरून हृदय स्मरे पंचवदन. म्हणे जय जय त्रिपुर सुदन दैत्य हा निराळी सत्वर. जयनंदीने धनुष्य घेऊन सत्वर दिव्य घेतले पाच शर. पाशुपत असे मंत्रुणी कुर दैत्य हृदयी विंधिला. कुंतीलोमा उलथोणी पडला मही नेत्र फिरवणी पाहे लवलाही. क्षण मात्रे तो प्राण सोडी जयनंदीशी यश आले. मंत्र सामर्थ्य उठविले देवसैन्य जयनंदी मग रथी बैसोन. शिवसभेस आला त्वरे करुण शिव मृडाणी सतो नमन करी. हा व्रतास मल्लास समजला कुंतीलोमा रणी निमाला. एकताच तो धरणी पडला वक्षस्थळ बडवूनी शोक करी. हा अध्याय पाठ करिता पठन होई साऱ्या शत्रूचे दमन. श्रद्धा ठेवून दृढ मनी मार्तंडाचे दर्शन होईल स्वप्नी. प्रचिती मिळून समाधानी संतोष वाटेल सकलांना. श्री मार्तंड मल्हारी चरणार्पणास्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणास्तु.